नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आपण आपल्या दुधाच्या जनावरांना शेतामधील जी हिरवी वैरण देतो ती त्या जनावरांसाठी पौष्टिक असते का? त्या हिरव्या वैरणीने त्या गाईचे दूध 20 लिटरवरून 25 लिटरपर्यंत वाढू शकते का? जे न्यूट्रियंट्स दुधाच्या जनावरांसाठी आवश्यक असतात ते या शेतामधून डायरेक्ट कापून आणलेल्या चाऱ्यामध्ये असतात का? याची माहिती एकदम ॲक्युरेटपणे आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर सायलेज म्हणजेच मुरघास हा खरंच जनावरांचे दूध वाढवण्यासाठी उपयुक्त आहे का? या दोन्ही चाऱ्यामध्ये किती न्यूट्रियंट्स असतात व या हिरव्या चाऱ्यामध्ये आणि मुरघासामध्ये नेमकं फरक काय व आपण आपल्या दुधाच्या जनावरांसाठी कोणता चारा द्यावा याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे तो तुम्हाला लगेच मिळेल. तुमच्या गाईला चाऱ्यामध्ये मुरघास वापरत असाल तरी हा व्हिडिओ बघा आणि वापरत नसाल तरी हा व्हिडिओ बघा, कारण या दोन्ही चाऱ्यामध्ये फरक काय आहे व कोणत्या क्वालिटीचा मुरघास असला पाहिजे अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला मुरघास म्हणजे काय याची थोडक्यात माहिती बघू. तर शेतामधील जो हिरवा चारा असतो त्याची न्यूट्रियन स्टेज ज्यावेळेस येते व सर्वात जास्त हाय लेवलची न्यूट्रियन स्टेज येते त्यावेळेस तो चारा कापून कुट्टी मशीने ते बारीक करून आपण जो चारा 45 दिवसापर्यंत एकदम हवाबंद स्टोअर करून ठेवतो व 45 दिवसानंतर त्या हिरव्या चाऱ्याची न्यूट्रियन्स व्हॅल्यू आणखीन वाढते व त्या चाऱ्यालाच आपण सायलेज किंवा मुरघास म्हणतो. मित्रांनो, आपण मुरघास बनवत असताना त्या चाऱ्याची न्यूट्रियन्स व्हॅल्यू हाय लेवलला असते, त्यामुळे त्यावेळेस काय होते की आपण जो ती कापतो आणि ज्यावेळेस त्याची कुट्टी करून 45 दिवस ते त्यामध्ये ठेवतो आणि त्यानंतर त्याची न्यूट्रियन्स लेवल अजून वाढते. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण दुधाची जनावरे सांभाळतो तर त्याच्या आहारातील हा मुरघास म्हणजे एक प्रकारचा हृदयच असते. आता फॉरेन कंट्रीमध्ये किंवा पंजाबमध्ये मोठे मोठे जे फार्म असतात त्या ठिकाणी सायलेजशिवाय ते दुसरे काहीच चाऱ्यामध्ये देत नाही. त्यामुळे त्यांच्याकडे त्यांच्या ज्या गायी आहेत त्यांच्यासाठी त्यांनी सायंटिफिक न्यूट्रिशनल मुरघासामुळे 70 ते 80 लिटरपर्यंत एका दिवसाला त्यांच्या गायी दूध देतात. तर आता तुमच्या लक्षात आलेच असेल की नॉर्मल हिरवा चारा म्हणजे शेतातील कापून आणून डायरेक्ट आपल्या गाईला देतात तो चारा व मुरघास यातील फरक नेमका काय आहे. काही पशुपालकाला हे सुद्धा माहीत नसते की आपण देत असलेल्या हिरव्या चाऱ्यामध्ये कोणते घटक असले पाहिजेत, कोणत्या स्टेजला त्याची एक कापणी केली पाहिजे, कारण हिरवी वैरण ही वेगवेगळ्या स्टेजमध्ये असते. म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचे झालं तर कधी कवळी वैरण असते, कधी एकदम निबार झालेली वैरण, हिरवी वैरण आपण आपल्या गाईला देतो आणि आहे ते स्टेजला आपण त्याची कापणी करतो. मग जे महत्त्वाचे न्यूट्रिएंट्स असतात ते आपल्या गाईला मिळत नाहीत. त्याच्या उलट मुरघासाचा विचार केला तर मुरघास हा कोणत्याही हिरव्या चाऱ्याचा असू शकतो, पण आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी मक्याचा मुरघास करतात. त्यामुळे मक्याच्या मुरघासाची माहिती तुम्हाला सांगतो. मित्रांनो, मक्याच्या मुरघासा करत असताना ज्यावेळेस तो चिकामध्ये येतो, आपण मक्याच्या कणीसमधून तोडल्यानंतर जो मक्याच्या दाण्याचा जो खालचा भाग असतो तो पांढरट व दूध असलेला असा असतो, त्यामध्ये सर्वात जास्त न्यूट्रिएंट्स असतात. या स्टेजच्या पुढे मका गेला आणि जास्त निबार झाला तर त्यामधील प्रोटीनचे प्रमाण हळूहळू घटते आणि ते निबार झाल्यामुळे आपल्या जनावरांना पचत नाही आणि शेणावाटे ते दाणे बाहेर फेकले जातात. मग अशा मक्याचा वापर फायबर म्हणून पुढे चालून करतात, म्हणजे मक्याचे दाणे पूर्ण वाळवून त्यापासून भरडा तयार करतात. आता तुमच्या लक्षात आलेच असेल की मक्का चिकामध्ये असताना त्याचा वापर जनावरांच्या आहारामध्ये केला तर त्यामधून भरपूर प्रमाणात न्यूट्रिएंट्स मिळतात आणि या स्टेजच्या मक्याचा मुरघास केला तर आणखी न्यूट्रिएंट्स वाढतात आणि चविष्ट वैरण तयार होते. त्यामुळे त्यांचे चांगल्या प्रकारे पचन आपल्या जनावरांना आपली जनावरं करू शकतात. आणि मुरघासाचा वापर जर तुम्ही केला तर तुमची गाय 20 लिटर दूध देत असेल तर सायलेजच्या वापराने ती 25 लिटरपर्यंत दूध देण्याची क्षमता तिची वाढते. म्हणून मुरघास हा आपला गोठा किंवा दुग्ध व्यवसाय सक्सेस करण्यासाठी एक महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. आता तुमच्यापैकी काही पशुपालक आपल्या गाईला मुरघास देत असतील, पण तुम्ही देत असलेला मुरघास न्यूट्रिशनयुक्त आहे का याची तुम्ही कधी तपासणी केलेली आहे का? मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस मका चिकामध्ये असतो व त्या स्टेजमध्ये आपण त्याची कटिंग करतो त्यावेळेस त्यामध्ये साधारण 10% प्रोटीनचे प्रमाण असले पाहिजे, मॉइश्चरचे प्रमाण त्यामध्ये 65 ते 70% असले पाहिजे, त्याचबरोबर 60% TDN म्हणजेच टोटल पचनीय पदार्थ त्यामध्ये 60% असावेत आणि 32% ADN म्हणजेच ॲसिड डिटर्जंट फायबर हे 32% असले पाहिजे आणि 52% NDF म्हणजेच न्यूट्रल डिटर्जंट फायबर. त्यामुळे या गोष्टी जर समजा आता तुमच्या लक्षात आल्या नसतील तर त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. पण माझा तुम्हाला सांगण्याचा एकच उद्देश आहे की तुम्ही जो मुरघास तुमच्या गाईला देत आहात तो एक सायंटिफिक न्यूट्रिशनयुक्त असावा, तरच तुमची गाय चांगल्या परफॉर्मन्स करेल किंवा चांगले दूध देईल. मित्रांनो, आपण सध्याच्या काळात या व्यवसायात चांगल्या प्रकारे टिकून आपला दुग्ध व्यवसाय स्टेबल ठेवून त्यापासून चांगला आर्थिक फायदा मिळवायचा असेल तर मुरघासाचा वापर करणे आवश्यक आहे. उगाच दररोज वेगवेगळी वैरण आपल्या चांगल्या दुधाच्या गाईला देऊन तिचे मात्रे करू नका.
आता ठीक आहे की प्रत्येकालाच मुरघास करणे शक्य होत नाही, तर तरी पण हा दुग्धव्यवसाय करायचा म्हणलं तर आपण मुरघासाची तयारी करूनच मुरघास करावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ इतर आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.